जागता आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दम् परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्कर पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, वारकरी.
संताच्या वारकरी.
आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. सनातन हिंदू धर्मामध्ये पंखा बंद कर बरं का. जेवढे म्हणून काही साधू संत जन्माला आले, त्या प्रत्येक साधू संतांना आपल्या हयातीमध्ये प्रचंड मोठ्या संकटांना तोंड द्यावं लागलं. जवळजवळ आपण सगळा इतिहास जर अभ्यासला तर असं एकही साधू नाही की ज्याला त्याच्या हयातीत त्रास झाला नाही. एक नाही हो, कोणताही साधू बघा, वारकरी परंपरेतले सगळे साधू बघा, प्रत्येकाला आपापल्या काळामध्ये समाजाने त्रास दिलाय. तुम्ही ज्ञानेश्वर महाराज बघा, तुम्ही तुकाराम महाराज बघा, शांतिब्रह्म एकनाथ महाराज बघा, त्या सगळ्यांना हयातीत प्रचंड त्रास झाला. आणि दुसरं अजून एक वैशिष्ट्य सांगतो, ते गेल्यानंतर सगळ्यांनी त्यांच्या आरत्या केल्या.
सगळ्या संत परंपरेच्या मोठ्या प्रमाणात आरत्या झाल्या, मंदिरं झाली, भक्त परिवार झाला, हयातीत त्रास. आणि मग त्या मानसिकतेचा जर विचार केला, साहेब भोंगे बंद करा आणि हेच राहू द्या मॉनिटर बॉक्स, त्या बघा ते, त्यापेक्षा भोंगे बंद, आपलं आपलं ऐकायचं, फुकट नाही ऐकवायचं कोणाला. त्या मानसिकतेचा जर अभ्यास केला का साधू संतांना, ते पण माणसंच आहेत, त्यांना एवढा त्रास का? तर अभ्यास केल्यानंतर आपल्या लक्षात एक असं येईल, समाजाचा स्वभाव असा आहे, त्याला खोटं आवडतं, खरं आवडत नाही. लटिके ते रुचे, साच कोणाही न पचे. खोटं असावं पण ते असं नीटनेटकं दिसलं, सजवून फेकलं ना की ते आवडतंय, मग खरं टोचत. आणि आपल्या सगळ्या संत मांदियाळीने खऱ्याला सोबत घेऊन चाललं. खरं सत्य बोले मुखे दुखवी आणि.